सप्तशृंगी गड येथे नवरात्रोत्सव नियोजन आढावा बैठक. नवरात्र उत्सवादरम्यान मंदिर चोवीस तास खुले. सप्तशृंगी देवीचा नवरात्र उत्सव येत्या तीन ते बारा ऑक्टोबर दरम्यान पार पडणार आहे. यासाठी कळवण येथील प्रांत तथा सहाय्यक जिल्हा अधिकारी आकनुरी नरेश व तहसीलदार वारुळे यांच्या अध्यक्षतेखाली सर्व शासकीय व निमशासकीय विभागाची यात्रा नियोजन आराखडा आढावा बैठक ट्रस्टच्या कार्यालयात घेण्यात आली. सर्व विभागांनी यात्रा कालावधीत आपली जबाबदारी चोख पार पाडण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आले. चोख बंदोबस्तात नवरात्र उत्सव पार पाडण्यात येणार आहे. प्लास्टिक कॅरीबॅगचा वापर टाळण्यात यावा यासाठी सप्तशृंगी गडावरील टोल नाक्यावर भाविकांची तपासणी करण्यात यावी अशी सूचना नरेश यांनी ग्रामपंचायतीला केली. भगवतीचे दर्शन सुलभ व्हावे यासाठी खास सोयी सुविधा करण्यात येणार असून मंदिर दर्शनासाठी चोवीस तास खुले ठेवण्यात येणार आहे. नऊ ते दहा लाख भाविक देवीच्या दर्शनासाठी येतील असा अंदाज प्रशासनाच्या वतीने व्यक्त केला जात आहे. तर ट्रस्टतर्फे श्री भगवती मंदिर, सभामंडप, पाणी पुरवठा, वीज पुरवठा, आरोग्य, मोफत महाप्रसाद व्यवस्था तसेच परिसर बंदोबस्त, साफसफाई, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. दहशतवादी हल्ला व नैसर्गिक आपत्ती ओढवल्यास भाविकांसाठी विमा काढण्यात आलाय. तसेच पूजेचे पत्रिकेचे निमंत्रण भाविकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हॉट्सअॅप, फेसबुक व टपालाद्वारे पाठवण्यात आले असल्याची माहिती सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्टचे व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे यांनी दिली आहे. सुरक्षेच्या दृष्टीने मंदिर व शिवालय तलावाच्या परिसरात एकूण पासष्ट कॅमेरे बसवण्यात आले आहेत. तसेच पहिल्या पायरीजवळ दोन व मंदिरात दोन असे चार मेटल डिटेक्टर बसवण्यात आले आहे. दरम्यान प्रदक्षिणा मार्ग बंद करण्यात आला असून यात्रा कालावधीत नांदुरी येथे वाहनतळाची व्यवस्था करण्यात येणार असून गडावर खासगी वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. तर गावातील वाहने व अतिमहत्त्वाच्या भाविकांकरिता वाहने गडावर नेण्यासाठी पासेसची व्यवस्था करण्यात येणार आहे. नांदुरी वाहनतळावर तात्पुरती स्वच्छतागृहे, शौचालय उभारण्यात येणार आहे. तसेच ग्रामपंचायत व ट्रस्ट मार्फत पिण्याच्या पाण्याची टँकरद्वारे व्यवस्था केली जाणार आहे. सप्तशृंगी गडावरील चैत्रोत्सव कालावधीसाठी जिल्हा परिषद नाशिक व पंचायत समिती कळवण व आरोग्य विभागाच्या वतीने सप्तशृंगी गड नांदूर येथे येणारे लाखो भाविकांच्या वैद्यकीय सेवेसाठी वैद्यकीय अधिकारी, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, परिचर तज्ज्ञ डॉक्टरांच्या नेमणुका करण्यात येणार आहे. तसेच रुग्णांसाठी ट्रस्ट व जिल्हा परिषद आरोग्य विभाग यांच्याकडून रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात येणार आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी नांदुरी व सप्तशृंगी गड येथे पोलीस उपअधीक्षक, पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, महिला पोलीस निरीक्षक, महिला होमगार्ड व नागरिक संरक्षण दल, ग्राम सुरक्षा दल, अग्निशामक दल आदींचा बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे.
महाराष्ट्र राज्य परिवहन नाशिक विभागातून कळवण आगार यात्रा कालावधीत भाविकांना नांदुरी ते सप्तशृंगी गड येण्या जाण्यासाठी ऐंशी एस टी बसेस व तीनशे पंच्याहत्तर एस टी बसेस जळगाव, नंदुरबार, धुळे व इतर ठिकाणी जाण्या येण्यासाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. भाविकांची गर्दी वाढल्यास जादा बसेसही उपलब्ध होतील. अपघाती वळणाला वाहतूक नियंत्रण कक्ष उभारण्यात येणार असून भाविकांसाठी सप्तशृंग गडावर धोड्या कोड्याच्या विहिरीजवळ स्वतंत्र बस स्थानक उभारण्यात येणार आहे. यावेळी ट्रस्टचे विश्वस्त जनसंपर्क अधिकारी भिकन भिकन कांबळे, कार्यकारी अधिकारी भगवान नेरकर, कळवणचे पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी, वन विभाग अधिकारी, पत्रकार, महाराष्ट्र सुरक्षा बल आरोग्य अधिकारी पाटील, सप्तशृंग गडावरील सरपंच रमेश पवार, उपसरपंच सामाजिक कार्यकर्ते संदीप बेणके, ग्रामसेवक संजय देवरे, गड व्यापारी संघटनेचे अध्यक्ष अजय दुबे, विजय दुबे, रोपवे व्यवस्थापन, ग्रामस्थ आदी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.